लाडकी बहीण योजना आणि या लाडक्या बहिणीचा जो काही आठवा हप्ता आहे, आज सोळा फेब्रुवारी आहे आणि कालच आपण खुशखबर तुम्हाला सर्वात अगोदर एकदम विश्वसनीय माहिती दिली होती मी तुम्हाला की आठव्या हप्त्याचं वितरण हे आठ दिवसाच्या आत होणार आहे, म्हणजे तेवीस ते चोवीस तारखेच्या आतच होऊन जाईल, काळजी करायची गरज नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट बघा, आपल्या या चॅनलवर जेवढा बी काही जे काही सबस्क्रायबरची आपली फॅमिली आहे तर यांचा या चॅनलवर प्रचंड विश्वास आहे आणि तुम्हाला हेही माहीत आहे, बऱ्याच दिवसापासून जे लोक फॉलो करतात त्यांना माहीत आहे की या चॅनलवर कुठल्याही प्रकारची फेक अपडेट दिल्या जात नाही, हे तुम्हाला आतापर्यंत वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. तर बऱ्याचशा माता भगिनींचा एक कॉमन प्रश्न आहे की कुणाला किती पैसे मिळू शकतात, एकदा या आठवा या आठव्या हप्त्यामध्ये एकदा यावर क्लॅरिटी द्या आणि सोबत कुणाला पैसे मिळणार नाहीत याबद्दल पण सांगा. बघा, आठव्या हप्त्याबद्दल बऱ्याचशा लाडक्या बहिणी मला असं विचारत असतात कमेंट बॉक्समध्ये की सर तुम्ही ऑक्टोबरबद्दल काहीच बोलत नाहीत. आपलं एकमेव चॅनल आहे की जे सर्वांच्या प्रश्नांना धरून चालतं आहे, फक्त असं नाही की आठवा हप्ता आला आठवा हप्ता आला आठवा हप्ता येणार वगैरे वगैरे असं नाही. व्हिडिओ चेक करू शकता आणि पाहू शकता स्वतः तुमच्या डोळ्यांनी. त्यामुळे इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारे लक्षात ठेवा, फक्त व्ह्यूजसाठी व्हिडिओ नसतात तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी असतात, हे पहिलं लक्षात ठेवा. आपण काय करूयात की आठव्या हप्त्याबद्दल कोणत्या लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत, कुणाला किती पैसे मिळणार आहेत, या दोन प्रश्नांची आपण आता उत्तरे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि एकदम मस्त पद्धतीने तुम्हाला समजेल या पद्धतीने सांगतो. बघा, पहिला मुद्दा, बारा हजार रुपये कुणाला मिळणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल सर बारा हजार रुपये बारा हजार रुपये कुणाला मिळणार आहे पहिले समजून घ्या, गडबड करायची नाही. बारा हजार रुपये ज्यांना, ज्या माता भगिनीला बिचारीला जुलैमध्ये जुलै महिन्यामध्ये बरं का, जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, पण काही कारणानिमित्त त्या माता भगिनीला फॉर्म पण मंजूर झाला होता, डी बी टी पण झाली होती, सर्व सगळं ओके तुमच्या भाषेमध्ये, तरीही पैसे आले नव्हते, तर त्या माता भगिनीला एकही रुपया आलेला नसेल आणि जुलैचा फॉर्म आहे. किंबहुना मी असं म्हणेन की एकतीस ऑगस्ट पूर्वीचा, हे बघा हे लक्षात ठेवा, एकतीस ऑगस्ट किंवा एकतीस ऑगस्ट किंवा एकतीस ऑगस्ट पूर्वीचा, मग तो जुलैचा असू शकतो किंवा लक्षात ठेवा ऑगस्टच्या महिन्यामध्ये कोणता बी असू शकतो. म्हणजे या दोन महिन्यात कोणत्याही तारखेला जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर पैसे मिळतील बारा हजार रुपये. कसे ते पण सांगतो तुम्हाला. एकूण आठ महिन्याचे दीड हजार रुपयांनी बसा कॅल्क्युलेशन करीत उत्तर येतं का नाही ते मला सांगा. नंतर पुढे जाऊयात पटपट, आपण जास्त त्याच्यावर विचार करायचा नाही आता पुढे पुढे, कारण आपल्याकडे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, जास्त एका गोष्टीला जास्त आता आपण वेळ घालायला नको. त्यानंतर साडेसात हजार रुपये कुणाला मिळू शकतात? बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असा पण प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर कोणीही देणार नाही. ते म्हणजे काय की फॉर्म भरला ऑक्टोबरमध्ये आणि फॉर्म मंजूर झाला फेब्रुवारीच्या तीन तारखेला, पाच तारखेला, सहा तारखेला, तेरा तारखेला, नऊ तारखेला किंवा फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये, जानेवारीच्या महिन्यामध्ये. मग आम्हाला जानेवारीपासून पैसे मिळणार का फेब्रुवारीपासूनच मिळणार का पंधराशेच मिळणार का किती मिळणार? आणि फॉर्म कधी भरला होता? ऑक्टोबरमध्ये. तर पैसे किती मिळणार? व्यवस्थित बघा, साडेसात हजार रुपये. किती महिन्याचे? एकूण पाच महिन्याचे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे पाच महिन्याचे पैसे किती झाले? साडेसात हजार रुपये. चला पुढे जाऊयात. माझ्या मते हे तुम्हाला समजलं असेल. पुढे जाऊयात. बघा आता ज्या माता भगिनी नशीबवान आहेत आणि पात्र आहेत आणि त्याहीपेक्षा मी म्हणेन नशीबवान आहेत ज्यांना आतापर्यंत एकूण सात हप्ते आले होते, किती? सात हप्ते आलेले होते, त्या माता भगिनींना किती रुपये मिळणार आहेत? तर कोणी तुम्हाला सांगत असेल एकवीसशे रुपये मिळणार आहे, कोणी काय बी सांगताय आजकाल. तर त्यामुळे तुम्ही या चॅनलवर हमखास डोळे झाकून विश्वास ठेवण्याच्या लायकीच्या ज्या अपडेट्स येतात यामुळे तुम्ही इथे येतात, बरोबर? आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला सांगतोय, सातवा हप्ता आतापर्यंत तुम्हाला मिळाला असेल, मग तुम्हाला या हप्त्यात किती रुपये मिळणार आहेत? तर उत्तर आहे पंधराशे रुपये. म्हणजे आताचा हप्ता पंधराशे रुपयेच मिळणार आहे. म्हणजे कोणचा? फेब्रुवारीचा. मार्चचा पण पंधराशे रुपयेच मिळणार आहे. एप्रिलचा मात्र मग मग बढेगा, ठीक आहे. आणि ते सांगतो मी तुम्हाला. आता हे क्लिअर झालं. म्हणजे जर तुम्हाला सात हप्ते आले असतील तर तुम्हाला आठवा हप्ता किती रुपये मिळतील? पंधराशे रुपये. दहा हजार रुपये नाही, बारा हजार नाही, बरं का. कोणी सांगितलं असेल तर दूर राहा. पुढे ज्या माता भगिनींना जानेवारीच्या हप्त्यामध्ये डिसेंबरचे पैसे आले किंवा ज्या माता भगिनींना सातवा हप्ता आला नाही, म्हणजे कोणत्याही निमित्ताने जर का एक हप्ता तुमचा पेंडिंग असेल तर तुम्हाला यावेळेस पैसे मिळतील, ते म्हणजे एकूण तीन हजार रुपये. परत सांगतोय, समजा तुम्हाला सातवा हप्ता आलाच नाही तर तुम्हाला सातवा हप्ता प्लस आठवा हप्ता म्हणजे असे एकूण दोन हप्त्याचे दीड दीड हजार रुपये करून तीन हजार रुपये मिळतील. माझ्या मते हा प्रश्न तुमचा क्लिअर झाला असेल. पुढे जाऊयात. आता यानंतर तुम्ही कोणी असं विचारायला नको की मला किती रुपये मिळणार आहेत वगैरे वगैरे. आणि इथे तुमच्या मनामधले सर्व प्रश्न क्लिअर करतोय. कोणी असं म्हणू नका की ऑक्टोबरच्या फॉर्मचं आमच्या किती रुपये मिळणार याबद्दल बोलले नाही. मी तुम्हाला सांगितलं, पहिल्यांदा सांगतो आहे की ऑक्टोबरवाल्यांना साडेसात हजार रुपये मिळणार आहेत, काळजी करू नका, बंद करा काळजी करणं. दुसरा मुद्दा की ज्या बिचाऱ्या माता भगिनी ज्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे पैसेच आले नाही यांना किती रुपये मिळू शकतात? मी असं म्हणत नाही मिळणार शकतात असं म्हणत आहे. बघा की दीड हजार रुपये म्हणजे हे झाले डिसेंबरचे आणि जानेवारीचे दीड हजार रुपये म्हणजे एकूण झाले तीन हजार रुपये आणि यावेळेसचे दीड हजार रुपये म्हणजे दीड हजार रुपये परत, म्हणजे असे एकूण किती रुपये होतील? साडेचार हजार रुपये. हे कुणाला मिळणार आहेत? ज्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आले नाही तर त्यांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या एकूण तीन महिन्याचे मिळून साडेचार हजार रुपये येऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल हे आम्हाला येण्याची शक्यता किती आहे? जर तुम्ही पात्र असताल हमीपत्रानुसार, काही टेक्निकल कारणामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना गेल्या वेळेस पैसे आलेले नाहीत, त्यामुळे असं परत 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 तेच ते तेच ते घडण असं नसतं. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पहिल्यांदा जुलैचा फॉर्म फॉर्म आहे, पण फक्त बिचाऱ्यांना किती रुपये आलेत की पंधराशे रुपये आले, मग त्यांना नंतर मेसेज आला, किंवा ज्यांना आला नसेल त्यांना परत येणार आता यावेळेस फेब्रुवारीमध्ये, त्यामुळे काळजी करू नका. क्लिअर? पुढे जाऊयात. पण आता सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलेला प्रश्न की पी एम किसान किंवा नमो शेतकरी सन्मान याबद्दल कुठल्या प्रकारची ऑफिशियली सरकारकडून अपडेट नाही. पण सरकारकडून हीही अपडेट नाही की नमो शेतकरी सन्मान किंवा पी एम किसानच्या लाभार्थ्यांना आम्ही रद्द केलेले त्यांचे अर्ज, अशी आहे का अपडेट नाही, आणि करायला पण नाही पाहिजे. त्याचं कारण सांगू, कारण की शेतकऱ्याचं उत्पन्न पहिलंच अगदी नगण्य असतं, ज्यामध्ये उदरनिर्वाह होणं पण पॉसिबल नाही. आणि रात्र दिवस रात्र म्हणजे उन्हातानामध्ये एकदम भयानक त्याला आपण म्हणूयात पावसामध्ये सर्व वेगवेगळ्या वादळामध्ये तो काबाड कष्ट करतो आणि सर्वांना अन्न जे आहे देण्याचा अन्नदाता म्हणून काम करतो. तर त्याबद्दल आता प्रश्न हा पडणार आहे, फेब्रुवारीच्या हप्त्यात पंधराशे रुपयाच्या लाभानुसार त्यांना पैसे येतात का पाचशे रुपयाच्या लाभानुसार त्यांना पैसे येतात? म्हणजे याच्यातनं एक गोष्ट तुमच्या मनामध्ये क्लिअर झाली असेल की मी असं म्हणत आहे, नमो शेतकरी सन्मान आणि पी एम किसानच्या लाभार्थ्यांना किमान रद्द केल्या जाणार नाही असं तरी मला वाटतं आहे, आणि केले जायला नाही पाहिजे. का? कारण की माझ्या तर मते त्यांना पंधराशे रुपये द्यायला पाहिजे. का बरं? जसं यांना दिलं जातं त्याप्रमाणे द्या. जर यांचे वाढले त्यांचे वाढवा, यांचे नाही वाढले तर त्यांचे नका वाढू, सेम ठेवा ना दोघांना पण. कुणाला की ज्यांना पी एम किसान, जे शेतकरी वर्ग आहे खास करून बघा, कारण ते सर्वात महत्त्वाचं बघा, त्यांच्यासाठी आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे, जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. क्लिअर? तर आपण आता हे पाहूयात की आता या फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये एक्झॅक्टली पाचशे रुपयाने जर मिळाले तर पाचशे पाचशे म्हणून आपल्याला डिसेंबरचे पाचशे ज्या बिचाऱ्यांना आले नाहीत, त्यानंतर जानेवारीचे पाचशे आणि मग त्यानंतर फेब्रुवारीचे पाचशे, असे एकूण दीड हजार रुपये येतात का? का बघा, का का डिसेंबरचे दीड हजार रुपये, त्यानंतर जानेवारीचे दीड हजार रुपये म्हणजे किती झाले तीन हजार रुपये, आणि फेब्रुवारीचे दीड हजार रुपये, असे साडेचार हजार रुपये येतात का? हे आता पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आता पाच हजार रुपये सॉरी साडेचार हजार येतील का दीड हजार येतील, बरोबर? असं आता या टप्प्यामध्ये खास करून पाहणं गरजेचं ठरणार आहे. आता तुम्ही असं म्हणाल की एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची होती की अपात्र जे लाभार्थी आहेत त्यांना तर पैसे मिळणार नाहीत, म्हणजे जे पाच लाख लाभार्थी होते त्यांना आता त्यांनी सोडून द्या, पैसे मिळणार नाही. पण आता इथं बघा पस्तीस म्हणजे तीन हजार पाचशे कोटी जर रुपये दिले असतील, म्हणजे गेल्या वेळेस दिले ते बघा तीन हजार सहाशे नव्वद कोटी, बरोबर आहे. म्हणजे याच्यातनं एकंदरीत विचार केला तर एकशे नव्वद कोटीचा आकडा जे आहे कमी झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ किती फॉर्मची संख्या कमी होईल, किती लोकांना या वेळेच्या टप्प्यामधून परत रद्द केल्याची शक्यता किती असू शकते या आकड्यानुसार, या गणितानुसार, हेही मी तुम्हाला प्रेडिक्शन येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आता सध्या तुर्तास तरी तुम्ही यावर फोकस न करता मी फक्त आपल्या विषयाला धरूनच बोलतो आहे, ते म्हणजे कुणाला किती रुपये येणार आहेत, बरोबर. माझ्या मते पी एम किसानवाल्यांना पूर्ण पैसे यायला पाहिजे, नाही आले तर पाचशे रुपये या प्रती देते का सरकार, वरचे एक्सेस अमाऊंट हे पाहण्याचं गरजेचं ठरणार आहे. त्यानंतर ज्यांना डिसेंबर जानेवारीचे आले नव्हते त्यांना डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीचे मिळून साडेचार हजार येतील. ज्यांना फक्त आणि फक्त जानेवारीचा सातवा हप्ता आला नव्हता त्यांना फेब्रुवारी आणि जानेवारीचे मिळून तीन हजार रुपये येईल.
ज्यांना जे आहे सातवा हप्ता आला होता त्यांना फक्त आठवा हप्ता येणं बाकी आहे, त्यांना दीड हजार रुपये येतील. त्यानंतर बघा, ज्यांना एकही हप्ता आला नव्हता तर त्यांना जे आहे डायरेक्ट जे आहे जुलैपासून किंवा एकतीस ऑगस्टपूर्वी फॉर्म भरलेला असेल किंवा जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला असेल तर डायरेक्ट बारा हजार रुपये त्यांना येतील, पण एकही रुपया नसेल आलेला तर आठ लक्षात ठेवा. त्यानंतर ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरमध्ये मंजूर ऑक्टोबरचा फॉर्म आहे मंजूर जर झालेला असेल त्यांचा फेब्रुवारीमध्ये होते हो किंवा जानेवारीमध्ये हो त्यांना साडेसात हजार रुपये येतील. हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून, मला असं वाटत नाही की तुमच्या कुठल्याही माता भगिनीच्या मनामध्ये मी असा डाऊट ठेवला आहे बाकी की किती रुपये कुणाला मिळणार मिळणार आहेत. थोडक्यात सांगायचं तात्पर्य की हे जे काही वितरण आहे, कधी कधी समजा ऑक्टोबरचा फॉर्मवाल्यांना पंधराशे रुपये येऊ शकतात, मग पुढच्या महिन्यामध्ये परत येतील, असं बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या बाबतीत घडलेलं आहे. त्यामुळे काही अडचण असेल तुम्हाला तर इथून पुढे पण तर व्हिडिओच्या खाली विचारा, परंतु सर्व गोष्टी आपल्याला अपडेट इथून पुढे ठेवायच्या आहेत. काही या योजनेच्या बाबतीत काही जे अपडेट असतात ते मी अगोदर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करील, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या येणाऱ्या वेळेमध्ये तुमचं नुकसान नको व्हायला. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला नक्की विचारा. धन्यवाद.